वळूयात अकोल्याकडे. केंद्र सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी भरीव तरतूद न केल्याच्या निषेधार्थ अकोल्यातल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्थसंकल्पाच्या प्रतींची होळी केली. शेतकऱ्यांचे प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. केंद्र सरकारनं अर्थसंकल्पात शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी फारशी तरतूद केलेली नाही. शेतकऱ्यांनी अनेक वेळा हमीभाव, पीक विमा, अनुदान आणि कर्जमाफीच्या मागण्या केल्यात, मात्र तरीही त्या संदर्भात उल्लेख झाला नाही असं म्हणत अर्थसंकल्पावरती या नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करतो आहे, कारण आमच्याकडे एक म्हण आहे, तुम्हें तो तीन टक्के की भी जगह नहीं दी. आता आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये तीन टक्क्याची सुद्धा जागा दिलेली नाही आहे. तीन टक्के शेतकरी, आणि म्हणून कृषीप्रधान भारतामध्ये या पद्धतीचा शेतकऱ्याचा केलेला अपमान अकोल्यातले सर्व शेतकरी सहन करणार नाहीत. आणि म्हणून आम्ही केंद्रीय अर्थसंकल्पाचा आज जाहीर निषेध करून होळी केलेली आहे.
तीव्र रोष जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून तीन टक्के शेतकऱ्यांसाठी कोणतीही तरतूद केलेली नाही असं म्हणत हा रोष शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.